मुंबई फेस्टिवल 2024 अंतर्गत आयोजित टर्बो स्टार्ट चर्चासत्रातून नाविन्यपूर्ण संकल्पना पुढे येतील. स्टार्टअपची राजधानी म्हणून देशात आपल्या राज्याला ओळखलं जातं. चर्चासत्रातून अधिकाधिक नाविन्यपूर्ण संकल्पना सुचवणाऱ्या स्टार्ट अप जर एखादा उद्योग करण्यासाठी पुढं आल्यास शासन सहकार्य करेल, असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मुंबई स्टॉक एक्सचेंज इथं मुंबई फेस्टिवल 2024 अंतर्गत मुंबई फेस्टिवल रिंगिंग बेल सोहळा आणि टर्बो स्टार्ट चर्चासत्र उद्घाटन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. फडणवीस म्हणाले की मुंबई फेस्टिवलच्या माध्यमातून या नाविन्यपूर्ण विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं आहे. यामध्ये अनेक तज्ज्ञ मान्यवर आहेत. देशातील सर्वाधिक स्टार्ट अप आणि युनिकॉर्न हे एकट्या महाराष्ट्र राज्यात आहे. कृषी क्षेत्रात 40% स्टार्ट अप काम करत आहेत. ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. राज्यात अधिकाधिक रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आणि राज्याच्या विकासासाठी स्टार्ट अप महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. फडणवीस म्हणाले की नुकत्याच भारतात पार पडलेल्या G20 परिषदेचं ब्रीदवाक्य हे वसुधैव कुटुंबकम, एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य अशी संकल्पना आहे. या माध्यमातून पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारून सर्वांच्या विकासाला प्राधान्य देण्यात आलं आहे. शाश्वत विकासासाठी आपल्याला भविष्याचा वेध घेऊन विकास धोरणं ठरवली पाहिजेत. सध्या जग हे जागतिक हवामान बदलाच्या प्रश्नाला तोंड देत आहे. जागतिक हवामान बदलामध्ये सर्वाधिक 3 प्रभावित देशांपैकी एक देश भारत हा आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की विजेची मागणी आणि पुरवठा ही लक्षात घेऊन आज शेतीला सकाळ आणि संध्याकाळ विद्युत वितरण होते. त्या कालावधीतच शेतीला पाणी दिलं जातं, जे शेतकऱ्यांसाठी कष्टदायक आहे. शेतकऱ्यांना वेळेत शेतीला पाणी उपलब्ध झालं पाहिजे, यासाठी विजेचा पुरवठा सुरळीत असणं गरजेचं आहे. याला लक्षात घेऊनच सौर ऊर्जाद्वारे विजेचा पुरवठा करण्यासाठी शासन उपाययोजना करत आहे. यामध्ये आगामी कालावधीत मोठ्या प्रमाणात काम होईल. अजून काही नाविन्यपूर्ण संशोधन अथवा उपाययोजना सुचवल्या शासन त्याबद्दल नक्की सकारात्मक विचार करेल.